जिल्हा अंतर्गत बदलीबाबत आज महत्त्वाची अपडेट. बदली पोर्टलला गेले असता संवर्ग 1साठी होकार, नकार व संवर्ग 2साठी अर्ज नोंदवण्याची प्रक्रिया ही रात्री 12 वाजता पूर्ण झाली असून कुठल्याही प्रकारची मुदतवाढ मिळाल्याची दिसून येत नाही. यानंतर पुढील प्रक्रिया म्हणजे 1. आलेल्या अर्जानुसार संवर्ग 1 व 2ची यादी पोर्टलवर प्रकाशित होईल. 2. यादी प्रकाशित केल्यानंतर त्यावर इतर शिक्षकांना आक्षेप घेण्याची संधी दिली जाईल. 3. आक्षेप आल्यास त्यावर CO, EO, BO मार्फत सुनावणी घेऊन निर्णय देतील. यानंतर संवर्ग 1 व 2ची यादी अंतिम होईल आणि मग बदलीसाठी शाळा भरण्याची संधी संवर्ग 1 व 2साठी मिळेल. अशा प्रकारची ही आजची अपडेट आहे. धन्यवाद.